मित्रांनो, नवीन कुत्रं एक घेऊन आलोय मी. माझी जशी शरीर पहिली होती सेम तशीच आहे, पण जरा थोडा बदल आहे. पण मित्रांनो, तिचा एवढा लढा आणि एवढं प्रेम. हो का, हो का, हो का, वराडत्या. हो का, हो का, हीच आहे. हो काय, एवढं खूप छान आहे. आणि नवीन घरामध्ये आल्यामुळं हो का वराडते. ए शेरू, ओ काय झालं, काय झालं? इकडे हो, काय झालं? इकडे ये, इकडे ये. काय झालं, काय झालं? सांग, सांग आता काय झालं, काय झालं? ए काय झालंय, काय झालं? आगाऊपणा करू नको. नवीन घर आहे, नवीन घर आहे. इकडे इकडे या, इकडे. काय झालं? तर मित्रांनो, एवढं भारी आहे आणि अर्ध्या शिफ्टीचंच आहे. मला आवडलं. ए शरी, आगाऊपणा करायचं नाही. आणि ऐकती बरं का, खूप छान वाटतंय. हो का, अर्धी शिफ्ट आहे. गप गप गप, नवीन घर आहे म्हणून तशी करतेस का? त्याला काय का बाबा, तुझ्यासारखी तो ती बच्चे पण आणल्यात, ती पण दोन आहेत. राजा राणी, राजा राणी, तो कधी येत बघा. राजा तो का आला बघा, आला बघा, आला बघा.